हिंदू धर्मामध्ये आपण सर्व देव, तेहतीस कोटी देव आहे असे मानतो आणि प्रत्येक कणामध्ये देव आहे असं आपण मानतो. आणि आपल्या धर्मामध्ये जागोजागी मंदिरं असतात, प्रार्थनास्थळं असतात, ते आपल्याला एक संस्कार शिकवतात, लक्षात ठेवा. आणि संस्कार जर शिकले तर पिढी टिकलेली असते. परंतु काही ठिकाणी जे मंदिरं असतात, बांधणाऱ्या व्यक्तीने बांधलेले असतात, परंतु त्या मंदिराची निगा राखणारा आता कोण राहिलेलं नाहीये. बघा, परमेश्वर तोच असतो. बघा, ज्या ठिकाणी जो देव असतो तो देव तिथंच असतो. दत्त जयंतीला मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये दान किंवा भंडारे चालतात, अन्नदान दिलं जातं, खूप पैसा दिला जातो, खूप पुजारी असतात, सर्व गोष्टी असतात. आणि तेच तेच दत्तगुरू या लहानशा छोट्या मंदिरात असतात. परत तिथं साध्या आरतीला कोण नसतं, दिवाबत्तीला कोण नसतं, तिथं हारला सुद्धा का त्या मंदिरामध्ये पैसे नसतात. बघा, ही छोटी मंदिरं आहे. बघा, आस्था तीच आहे, परमेश्वर पण तोच आहे. माझी सर्वांना एकच विनंती आहे की जिथं श्रीमंती आहे तिथं अजून दान देऊन अजून त्यांना भरगच्च करण्यापेक्षा आपले जे दान आहे, आपले जे वस्तुरूपी दान आहे, ते हे लहान लहान जे मंदिर आहे ते शोधा, त्या मंदिराची निगा राखा, त्या मंदिराचा जीर्णोद्धार करा, त्या मंदिराची साफसफाई करा. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर त्या मंदिराची साफसफाई करा. कुठं काय तुम्हाला डागडुगी करता आली तर डागडुगी करता करायला घ्या. तुम्हाला तो वेळ देता येत नसेल तर त्या मंदिराच्या आजूबाजूला जे जे तिथे माणसं करणारे आहेत त्या माणसांना वस्तुरूपी दान द्या. वर्षभर अगरबत्ती आहे, तेल आहे, धूप आहे, ती व्यक्ती तिथले व्यक्ती आरती करायला तयार आहे, पण त्या ताटाला देखील खर्च लागतो आणि ते सर्वसामान्य जनता असतात. कारण की ही जी राहिलेली मंदिरं आहेत <clears throat> ही पॉश एरियामध्ये नसतात, ही जिथं गोरगरीब लोक असतात अशा ठिकाणी ही मंदिरं असतात आणि तिथून सोडून गेलेले लोक असतात आणि त्यामुळे त्या मंदिराची विटंबना होत आहे होत आहे. त्यामुळं ते विटंबना वाचून जर कोणाला ते पुण्य करायचं असेल त्या देवाला काही ना काहीतरी त्याला आजूबाजूच्या लोकांना वस्तुरूपी दान द्या आणि त्या मंदिराची देखभालीचा एक वाटा उचला आणि ते खरं पुण्य तुम्हाला लागेल. कारण खरं गरज त्या मंदिरांना आहे, देवाला गरज नाही आहे आपली, <clears throat> आपल्याला गरज आहे त्या संस्कृतीची. तिथं जर तो वसा आणि तिथलं वातावरण जर जर चांगलं तयार झालं तर चार मुलं तिथं येतील, आरत्या करतील, अभ्यास करतील आणि चांगलं ज्ञान मोबाईलमध्ये न पाहता त्या मंदिरामध्ये थांबतील, चांगला विचार तिथं करतील. तिथं काही जयंत्या असतील, काहीतरी काही सण असतील, त्याला प्रेरणा मिळेल आणि तुम्ही केलेलं दान जे आहे ते कुठंतरी सार्थकी लागेल. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की मंदिरं ज्यांनी बांधलेली आहेत तिथं बिचारी मंदिरं बांधून तिकडून निघून गेलेले आहे, परंतु ते सांभाळण्याची जबाबदारी जर आजूबाजूवाल्यांची असेल, पण त्यांना जर त्यांची परिस्थिती नसेल पण तुमची परिस्थिती आहे तर त्यांना खरंच वस्तुरूपी दान द्या.
आणि या मंदिरांचा सांभाळ करा आणि परमेश्वराचं जो आशीर्वाद आहे तो आपल्या परिवाराला मिळवा. आपला परिवार खरंच सुखी, समृद्ध, संपन्न आणि निरोगी राहील आणि आपली संस्कृती देखील वाढेल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.